तुम्ही या पुढे ते चेअरमन टोपी ठेवा.
जय अंबिका मागासवर्गीय मच्छीमार सहकार संस्था मर्यादित लोहा यांच्या अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष दत्ता गोविंद वनलवाड. तरी आम्ही मागील 20 वर्षापासून आम्ही गणपती व दुर्गादेवी विसर्जन करत आहोत. या गणपती दुर्गादेवी विसर्जनाचा आम्हाला मान आहे. तरी आम्हाला शासनाने आमची दखल घेऊन आमच्या मानधनात वाढ करण्यात यावी, आम्हाला जॉकेट देण्यात यावे, तरी आमचे जीवनहानी विमा काढण्यात यावा आणि आम्हाला ताफ्याची व्यवस्था करून द्यावी. आम्हाला जे लागल, आम्हाला गणपती विसर्जन करण्यासाठी जे व्यवस्था लागल ती आमची शासनाने दखल घेऊन आमची व्यवस्था करून देण्यात यावी. आणि लोहा शहरातले भरपूर प्रमाणात गणपती आणि ग्रामीण भागातले सुद्धा गणपती येतात, तरी आम्ही कुठलाच भेदभाव न करता पूर्ण गणपतीचं शांततेमध्ये विसर्जन करतो. पोलीस मित्राचं, नगरपालिकेचं, सर्वांचं आम्हाला सुरक्षा राहते. पत्रकार बांधवाचं सुद्धा सहकार्य असते. तरी आम्ही शासनाला आमची एकच विनंती आहे, आमच्या मानधनात वाढ करून, 10 आणि 20 हजारात आमचं काही होणार नाही. वर्षात वर्षाला मानधन देऊन मानधनामध्ये वाढ करून आणि आम्हाला जे काही लागल साहित्य, त्या साहित्याची व्यवस्था करून देण्यात यावी, हीच आम्ही शासनाला विनंती करत आहोत. बस.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
मोरया!
गणपती बाप्पा.
मोरया!